Ahemdabad मध्ये गुरुवारी एअर इंडियाच्या विमानाचा मोठा अपघात झाला. या अपघातात एकूण दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. या दुर्घटनेनं देशभरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. अशातच आता एका महिला ज्योतिषीने केलेलं एक ट्विट सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे, ज्यात तिने विमान अपघाताचे भाकीत वर्तवले होते. दोन महिन्यांपूर्वी ज्योतिषी शर्मिष्ठा यांनी एक ट्विट केलं होतं. दोन हजार पंचवीसमध्ये विमान वाहतूक क्षेत्र चांगलं काम करेल, तसेच विमान अपघाताच्या बातम्या आपल्याला धक्का देऊ शकतात, असं भाकीत शर्मिष्ठा यांनी केलं होतं. त्याचबरोबर या भीषण अपघाताच्या सात दिवस आधी शर्मिष्ठा यांनी पुन्हा एक ट्विट केलं होतं, ज्यामध्ये त्यांनी टाटा हैदराबादमध्ये राफेल विमानाचे फ्युजलेज बनवणार आहेत. हा फक्त विमानचालन विस्तार आहे. येत्या दोन वर्षात इस्रो अवकाश आणि उप उपग्रह अभियांत्रिकी अंतराळ पर्यटनात जगाला आश्चर्यचकित करेल. तर दोन हजार पंचवीसमध्ये विमान अपघाताबाबत केलेल्या भविष्यवाणीवर मी ठाम आहे, असं शर्मिष्ठा यांनी यामध्ये म्हटलं होतं. या दुर्घटनेनंतर आता नेटकऱ्यांनी हे ट्विट शोधून काढत त्यावर जोरदार प्रतिक्रिया दिल्या आहेत. तसेच ही अचूक भविष्यवाणी असल्याचं नेटकऱ्यांनी म्हटलं आहे. दरम्यान तुम्ही जर पॉलिटिक्सशी जोडलेले असाल तर इंडिया लीडर डॉट कॉम या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन चालू झाले आहे. लिंक बायोमध्ये दिली आहे, लगेच जाऊन रजिस्टर करा आणि इंडिया लीडरला फॉलो करा आणि आपल्या व्हिडिओला व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा.